मंचावर उपस्थित सर्व मंत्रीगण, आदरणीय सांसद आडाम मास्तरजी, महापौरजी आणि उपस्थित बांधवांनो आणि बहिणींनो, माननीय प्रधानमंत्र्यांनी ज्या रस्त्याचं भूमिपूजन केलं त्याकरता ते सोलापूरला आले होते. आज त्याच रस्त्याचं उद्घाटन, लोकार्पण त्यांच्या हस्ते होत आहे. अतिशय आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. सोलापूरपासून येडशीपर्यंत हा नव्याण्णव किलोमीटरचा चार पदरीकरणाचं काम आहे. अंदाजे हजार कोटी रुपयाची किंमत आहे. सोळा ऑगस्ट दोन हजार चौदाला प्रधानमंत्र्यांनी भूमिपूजन केलं होतं आणि आज त्यापैकी तुळजापूर उस्मानाबाद, सोलापूर तुळजापूर उस्मानाबाद या अठ्ठावन्न किलोमीटरचं लोकार्पण प्रधानमंत्र्यांच्या हस्ते होत आहे. उर्वरित काम देखील येत्या दोन महिन्याच्या आत पूर्ण होईल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टीने माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि मी सव्वीस मार्च रोजी विविध भूमिपूजनाचे कार्यक्रम केले होते. त्यावेळी आपल्यापैकी अनेक लोकांना हा विश्वास नव्हता की ही कामं होतील किंवा होणार नाही. जवळपास सोलापूर जिल्ह्यामध्ये सत्तावीस हजार कोटी रुपयाची कामं मंजूर झाली होती आणि मला विश्वास आणि आनंद आहे की प्रधानमंत्रीजी महाराष्ट्राचं दैवत असणारं संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या दरवर्षी पंढरपूरला येतात. या दोन्ही कामांना मंजुरी दिल्या गेली आणि याचे टेंडर मोहोळ ते वाखरी आठशे त्रेसष्ट कोटी रुपये पंचेचाळीस किलोमीटर, वाखरी ते खुडूस तेहतीस चौतीस किलोमीटर चारशे ऐंशी कोटी रुपये, खुडूस ते धर्मपुरी अडतीस किलोमीटर सातशे कोटी रुपये. हा संत तुकाराम पालखी मार्ग जो आहे हा ज्ञानेश्वर पालखी मार्ग आहे आणि संत तुकाराम पालखी मार्गाचे दोन निविदा देखील मागवण्यात आलेल्या आहे. बारामती इंदापूर एकोणपन्नास किलोमीटर किंमत सातशे पंच्याऐंशी कोटी रुपये, इंदापूर तोंडले सत्तेचाळीस किलोमीटर किंमत आठशे पंच्याहत्तर कोटी रुपये असे साधारण पावणे चार हजार कोटी रुपयाच्या या कामाची सुरुवात फरवरी महिन्याच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात या ठिकाणी भूमिपूजन होऊन सुरू होईल असा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो. याच योजनेच्या अंतर्गत भारतमाला मध्ये पंच्याहत्तर किलोमीटर लांबीचा वळण रस्ता रिंग रोड मंजूर झाला असून त्यापैकी एकवीस किलोमीटरचं काम प्रगतीपथावर आहे. उर्वरित कामाचा अहवाल तयार करण्यात आलेला आहे आणि भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर ते पण काम सुरू होईल.
आपल्या दृष्टीने पवित्र असणारी शहरं म्हणजे महाराष्ट्रातली, देशातली सगळी मंडळी दर्शनाला येतात ते अक्कलकोट, गाणगापूर, तुळजापूर, पंढरपूर या सर्व मार्गाकरता उत्तम रोड बनवण्याचं काम आम्ही हातात घेतलं. सोलापूर ते अक्कलकोट चाळीस किलोमीटर आठशे सात कोटी रुपये. माननीय आमदार देशमुख साहेबांनी सोलापूर शहरातील उड्डाण पुलाचं जुना पुणे नाका ते सात रस्ता त्याची किंमत तीनशे सत्तर कोटी रुपये. सोलापूर शहरातील उड्डाणपुलातील बोरमणी नाका ते गुरुनानक चौक हे पाच किलोमीटर किंमत सहाशे कोटी रुपये आणि सोलापूर विजयपूर याची लांबी एकंदर एकशे दहा किलोमीटर किंमत पंधराशे सत्याहत्तर कोटी रुपये. सोलापूर नळदुर्ग उमरगा हैदराबाद हा जो नवीन राष्ट्रीय महामार्ग आहे त्याची लांबी एकंदर पासष्ट किलोमीटर याची किंमत हजार कोटी रुपये. सोलापूर सांगली चार पॅकेजमध्ये एकशे शहाण्णव किलोमीटर किंमत चार हजार एकशे बावीस कोटी रुपये असे आठ हजार चारशे कोटी रुपयाची कामं मंजूर झालेली आहे आणि यापैकी अनेक कामाची आता सुरुवात पण झालेली आहे. अक्कलकोट ते मैदर्गी दुधनी कुलबर्गी ही लांबी चाळीस किलोमीटर दोनशे बारा कोटी रुपये. अक्कलकोट नळदुर्ग तुळजापूर चाळीस किलोमीटर किंमत दोनशे सत्तर कोटी रुपये. सांगोला सोनन पंचेचाळीस किलोमीटर दोनशे सत्तावन्न कोटी रुपये. म्हसवड पिलीव पंढरपूर चौपन्न किलोमीटर दोनशे पन्नास कोटी रुपये. कुर्डवाडी पंढरपूर एकोणपन्नास किलोमीटर दोनशे बारा कोटी रुपये. पंढरपूर सांगोला चौतीस किलोमीटर एकशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये. म्हसवड अकलूज टेंभुर्णा अठ्ठावन्न किलोमीटर तीनशे तीस कोटी रुपये हे देखील दोन हजार चारशे चौवेचाळीस कोटी रुपयाची कामं मंजूर झालेली आहे. मोहोळ कुरुल कामती मंद्रुप बसवनगर वळसंग तांदूळवाडी एकशे सात किलोमीटर लांबी किंमत साडेचारशे कोटी रुपये आणि वेळापूर महत तांदूळवाडी सांगोला अठ्ठेचाळीस किलोमीटर या प्रकल्पाची किंमत दोनशे नव्वद कोटी रुपये आहे. टेंभुर्णी कुर्डवाडी बार्शी येरमाळा ब्याण्णव किलोमीटर त्याचा अहवाल तयार होतो आहे. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की या संपूर्ण जिल्ह्याचं चित्र बदलत आहे. माननीय प्रधानमंत्रीजींच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली लँड ॲक्विशनची कामं अतिशय जोरात सुरू आहे. चंद्रकांत दादा पाटलांनी याच्यात मोठं सहकार्य केलेलं आहे आणि त्याचबरोबर सुभाष देशमुख असतील, आपले खासदार साहेब असतील, यांचं पण मोठं योगदान आहे आणि त्यामुळे या सर्व कामांना आता गती मिळालेली आहे. सेंट्रल रिझर्व्ह फंडातून पंच्याहत्तर कोटीची चार कामं मंजूर झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या जिल्ह्यात पाण्याची टंचाई आहे आणि पाण्याची टंचाई लक्षात घेता देशात सर्वप्रथम सोलापूर जिल्ह्यामध्ये चार ब्रिज कम बंधारे सांगली सोलापूर रस्त्यावर भीमा नदीवर गोळेश्वर बेगमपूर, सीना नदीवर तिरे येथे, सोलापूर विजयपूर रस्त्यावर सीना नदीवर वडकबाळ व भीमा नदीवर टाकळी हे देशात पहिल्यांदी चार ब्रिज कम बंधारे मंजूर करून पाण्याचा प्रश्न सोडण्याकरता देखील मदत केल्या गेली आहे.
मला अतिशय आनंद आहे की या जिल्ह्यातले नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के कामं आता मार्गी लागलेली आहेत. तसंच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये पाण्याचा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. या ठिकाणी माननीय प्रधानमंत्र्यांनी प्रधानमंत्री सिंचाई योजनेखाली आणि विशेष रूपाने आत्महत्याग्रस्त आणि दुष्काळग्रस्त क्षेत्राकरता बळीराजा अशा दोन योजना मंजूर केल्या. अनेक कामं अर्धवट पडलेली होती, ती कामं पूर्ण होत नव्हती. मला या गोष्टीचा आनंद आहे की माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सिंचनाकरता प्राधान्य दिलं आणि या दुष्काळी भागामध्ये अतिशय महत्त्वाचे अडकलेले कामं सुरू करण्याचा निर्णय घेतला. आम्ही या सर्व कामाकरता नाबार्डचं माझ्या विभागातर्फे पंच्याहत्तर टक्के कर्ज मंजूर करून दिलेलं आहे आणि पंचवीस टक्के अनुदान भारत सरकारने दिलेलं आहे. Sangola branch canal Solapur, Krishna Koyna lift Sangli Solapur, Warna Tarali Dhoom Balkwadi Morana Wang project Kudali Warna हे सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यातल्या विशेषतः दुष्काळी भागाकरता मोठं वरदान आहे. आजपर्यंत कधीही भारत सरकारने सिंचनाकरता निधी उपलब्ध केला नव्हता, परंतु प्रधानमंत्रीजी मोदीजींनी हा निर्णय घेतला की ज्या राज्यामध्ये अर्धवट पडलेली कामं सिंचनाची आहेत, पंधरा पंधरा वर्षापासून पडलेली आहे, ती पूर्ण करण्याकरता मदत करायची, त्यातूनच ही कामं मंजूर झाली. आम्हाला अजून आनंद आहे की टेंभू लिफ्ट ही सांगली आणि सोलापूर जिल्ह्याकरता महत्त्वाची आहे, सातारा जिल्ह्याकरता, त्याही करता आम्ही बाराशे तीन कोटी रुपये मंजूर करून त्याच्याही कामाला सुरुवात केली. उरमोडी म्हैसाळ या प्रोजेक्टकरता देखील पैसा उपलब्ध करून दिला आणि या भागातल्या दुष्काळी भागातला सिंचनाचा प्रश्न देखील सोडवलेला आहे. प्रधानमंत्रीजी, या जिल्ह्यामध्ये अडोतीस साखर कारखाने आहेत. इस जिले में अड़तीस चीनी मिलें हैं और दो चीनी मिलें और निर्माण होने वाली है. उस उत्पादक किसानों की समस्या बहुत गंभीर है और ये संकट कोई भारत सरकार के कारण नहीं है, ये ग्लोबल इकोनॉमी के कारण है, क्योंकि ब्राजील में जो चीनी तैयार होती है उसकी कीमत उन्नीस रुपए किलो है और जिसके कारण पूरे किसान और शुगर फैक्ट्रीज बर्बाद हुई थी. पर प्रधानमंत्री जी ने इस पर निर्णय किया, ये ऐतिहासिक निर्णय किया. इतना बड़ा पैकेज आज तक किसानों के लिए, गन्ना उत्पादक किसानों के लिए कभी नहीं मिला है. उन्होंने ये निर्णय किया कि अब चीनी का भाव कम से कम उनतीस रुपीस किलो से कम नहीं रहेगा और चीनी जो निर्यात करेंगे उसके लिए स्पेशल सब्सिडी देने की भारत सरकार ने योजना बनाई और जिसके कारण या इस जिले के सूखाग्रस्त जिले में जो गन्ना उत्पादक किसान है उनके आंसू पोंछने का काम किया और जिनको आज राहत मिली है. ये सबसे बड़ा ऐतिहासिक काम प्रधानमंत्री मोदी जी ने किया है, जिसके कारण हमारे किसान बचे.
मैं पूरे किसानों की ओर से और महाराष्ट्र के नहीं और देश के किसानों की ओर से मोदी जी का विशेष रूप से इसके लिए अभिनंदन करता हूं. पर मैं आपसे अनुरोध करूंगा और विशेष रूप से अब चीनी मत तैयार करिए. अब प्रधानमंत्री जी ने निर्णय किया है कि आठ लाख करोड़ की हमारी हमारा क्रूड ऑयल जो है पेट्रोल डीजल इंपोर्ट होता है, हमारा देश का किसान इसमें योगदान दे और इसलिए चार परसेंट मोलाइसेस से इथेनॉल बनाने की अनुमति थी. अब बी हेवी मोलाइसेस सिक्स परसेंट उसकी अनुमति मिली. फिर गन्ने के जूस से इथेनॉल बनाने की अनुमति मिली, उसका रेट बढ़ाकर मिला, अट्ठावन रुपए का रेट उसको मिल रहा है. ग्यारह हजार करोड़ की इथेनॉल की इकोनॉमी है और प्रधानमंत्री की इच्छा है कि इस देश में हमारे गन्ना उत्पादक किसानों को आधार देने के लिए ये इकोनॉमी कम से कम एक लाख करोड़ की बननी चाहिए. आप जितना इथेनॉल तैयार करेंगे चीनी के बजाय उतना लेने के लिए भारत सरकार और पेट्रोलियम मिनिस्ट्री तैयार है. उसका भाव भी अच्छा है और इसी में किसानों का कल्याण है. मेरा विश्वास है कि किसानों के लिए फसल बीमा योजना हो, हमारे गन्ना उत्पादक किसानों को राहत देने की बात हो, हमारे सिंचाई के लिए स्पेशली आज तक नहीं हुआ ऐसी प्रधानमंत्री सिंचाई योजना लाकर ये हमारे बंद पड़े हुए प्रोजेक्ट को शुरू करना हो, हमारे इंफ्रास्ट्रक्चर को प्राधान्य हो, ये सब बातों का एक नए भारत के निर्माण में प्रधानमंत्री के सोच से एक बदल हो रहा है. देश बदल रहा है, युवाओं को रोजगार मिल रहा है और देश प्रगति और विकास की ओर जा रहा है. मुझे बहुत खुशी है कि मेरे विभाग की ओर से जो जो भी आश्वासन मैंने दिए थे, जिसके बारे में बहुत लोगों के मन में संशय था, वो पूरे आश्वासन महाराष्ट्र सरकार की सहयोग से और आप सबके आशीर्वाद से और प्रधानमंत्री जी के मार्गदर्शन में करीब नव्यानवे परसेंट पूरे हो रहे हैं. इस बात की मुझे बहुत खुशी हो रही है. मैं फिर से एक बार Solapur की जनता को बहुत बहुत बधाई देता हूं, उनका अभिनंदन करता हूं और अपनी बात को समाप्त करता हूं. धन्यवाद.